मुक्ता जीवन गौरव पुरस्कार ज्या महिलेला आपण यानंतर देणार आहोत त्यांच्या संदर्भात आपण एक आधी ऑडिओ व्हिज्युअल बघूयात.
अभिनय क्षेत्रातील तेजस्वी रोहिणी नक्षत्र. केवळ मराठीच नाही तर हिंदी, गुजराती, तेलुगू भाषेतील नाटक, सिनेमा आणि मालिका विश्वात आपल्या विविधांगी भूमिकांनी रसिक प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजे rohini hattangadi. अटनबरो यांच्या गांधी सिनेमात साकारलेल्या कस्तुरबा गांधींच्या लक्षवेधी भूमिकेपासून ते चार दिवस सासूचे मधील आशालताबाई, शिवाय चालबाज चित्रपटातील खलनायिका, agneepath सिनेमातील व्रतस्थाई, सारांशमधील तरुण मुलगा गेल्यावर नवऱ्याच्या पाठीशी उभी राहणारी खंबीर बायको, आणि हो, अगदीच अलीकडे सांगायचं तर बाई पण भारी देवा असं म्हणत त्यांनी सगळ्यांना अंतर्मुखही केलं. या अशा कित्येक भूमिका त्या अक्षरशः जगल्या आणि त्यांनी या भूमिका अजरामरही केल्या. या प्रवासात रंगभूमी हे रोहिणीताईंचं पहिलं प्रेम. त्यातल्या अनेक नाटकांमधल्या भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीला उतरल्या. आज सत्तरीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या रोहिणीताईंनी गेल्या चार दशकांपासून अधिक काळ आपल्या अभिनयातून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलं. मानाच्या अशा बाफ्टा पुरस्कारावर नाव कोरणाऱ्या रोहिणीताई एकमेव आशियाई अभिनेत्री आहेत. अभिनयाच्या विविध नक्षत्र छटांमधून रसिक प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यांमध्ये आसू आणणाऱ्या rohini hattangadi यांना जीवन गौरव पुरस्कार देताना न्यूज एटीन लोकमत आणि चाहत्यांना अतिशय आनंद होतोय.
जोरदार टाळ्या. आणि रोहिणीताई हट्टंगडी यांना मी विनंती करते की त्यांनी मुक्ता जीवन गौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी कृपया मंचावर यावं. मी राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना विनंती करते की त्यांनी rohini hattangadi यांना सन्मान चिन्ह द्यावं. त्याचसोबत एक विशेष सन्मानपत्र आणि त्याचसोबत वामनहरी पेठे ज्वेलर्सचे विश्वनाथ पेठे यांना विनंती करते की एक विशेष गिफ्ट वाउचर ते रोहिणीताई हट्टंगडी यांना देत आहेत. मुक्ता जीवन गौरव पुरस्कार.
ताई, खरं तर प्रश्न काहीच विचारायचा नाही, तुम्ही बोला, आम्ही ऐकतो. <laughs>
अ, नमस्कार. अ, न्यूज एटीन लोकमतचे सर्वप्रथम खूप आभार की मला मंगलताई, वीणाताई यांच्या पंक्तीत तुम्ही मला बसवलं, त्याबद्दल तुमचे खरोखर आभार. कारण आम्ही नटमंडळी थोडेसे अप्पलपोटे असतो. आम्ही आमच्या आमच्या मनाप्रमाणे आम्ही सगळं काम करत असतो, आमच्यासाठी काम करत असतो आणि या लोकांनी समाजासाठी खूप मोठं काम केलेलं आहे.
त्यामुळे हा सन्मान मला या लोकांच्या बरोबर तुम्ही मला दिलात त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. खरं म्हणजे मागे वळून पाहताना मी नेहमी म्हणते की माझी हौस होती तो माझा आता मी व्यवसाय केलेला आहे. त्यामुळे मग अशी मी म्हटलं तसं आम्ही अप्पलपोटे आहोत. मी काय केलं समाजासाठी मला माहिती नाही, पण नकळत काही केलं असेल, माझ्याकडून अनेकांना स्फूर्ती मिळाली असेल, इन्स्पिरेशन मिळालं असेल, पण ते माझ्या नकळत झालं. पण आता कॉन्शियसली काहीतरी समाजासाठी करावं असं मला या वयात वाटतंय. याच्या पुढे काय होईल मला माहिती नाही, परंतु ते व्हावं असं मला वाटतंय. आणि हा विचार करण्यासाठी तुम्ही मला प्रवृत्त केलं त्याबद्दल तुमचे आभार.
मी वामनहरी पेठे ज्वेलर्सचे विश्वनाथ पेठे यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावेत.
अ, बरेचदा राजकीय पक्षांवर बारीक सारीक कारणाने टीका टिप्पणी केली जाते, पण एका बाबतीत मात्र आपल्याकडच्या राजकीय पक्षांनी खूप जास्त प्रगल्भता दाखवलेली आहे असं माझं मत आहे. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये सुद्धा महिलांना मूलभूत अधिकार फार उशिरा मिळाले, पण आपल्या देशामध्ये मात्र आणि एस्पेशली महाराष्ट्रात हे अधिकार खूप लवकर मिळालेत आणि त्याचं श्रेय नक्कीच राजकीय पक्षांना जातं. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील तीचं महत्त्व काय हे अगदी दोन मिनिटात मला सांगावंसं वाटेल. ती नसती तर माझा जन्मच झाला नसता. ती नसती तर कदाचित पहिल्या दिवशीपासून माझं पोटही भरलं नसतं. ती नसती तर मला शाळेचं तोंडही दिसलं नसतं. ती नसती तर कदाचित मॅट्रिकही झालो नसतो. ती नसती तर आपला कोणाचा संसारही उभा राहू शकला नसता. ती नसती तर आपल्या मुलांना जन्म कोण देणार होतं? ती नसती तर आपल्या मुलांवरती संस्कार करून त्यांना मोठं कोण करणार होतं? ती नसती तर हे कुटुंब आणि हे समाज काय, ही दुनियाच उभी राहू शकली नसती, ही दुनियाच उभी राहू शकली नसती. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांना मी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन शब्द बोलावे.
मी सर्वप्रथम तर न्यूज एटीन लोकमतचे मनापासून आभार मानते की या अतिशय स्तुतीय कार्यक्रमासाठी मला आपण सहभागी करून घेतलं आणि विशेष अभिनंदन यासाठी की मुक्तपणे स्वप्न पाहणाऱ्यांना आणि मुक्तपणे ती स्वप्न पूर्ण करणाऱ्यांना मुक्ता सन्मान आपण या ठिकाणी आज देऊन त्यांचा सन्मान केलात.
मला असं वाटतं की ज्या ज्या क्षेत्रामध्ये आज या महिला किंवा माझ्या भगिनी कार्यरत आहेत त्यांना आणखीन याच्यातून प्रेरणा मिळणार आहे. आणि आज न्यूज एटीनच्या माध्यमातून त्यांचं काम हे सगळ्यांपर्यंत पोचलं, ज्याचा उल्लेख रोहिणीजींनी या ठिकाणी केला की एक कलाकार ज्या वेळेला त्यांची कला सादर करत असतात त्यावेळेला ती मंचावर असो किंवा मोठ्या पडद्यावर असो किंवा छोट्या पडद्यावर असो, पण ती लोकांपर्यंत पोचत असते. आणि आज ज्यांचा ज्यांचा तुम्ही सन्मान केला आहे, म्हणजे मी पंकजाताई आणि आम्ही आत्ता हीच चर्चा करत होतो की एकही फील्ड दुसऱ्या फील्डसोबत रिलेटेड नाही आहे, म्हणजे प्रत्येकजण हे वेगवेगळ्या फील्डमध्ये कार्यरत आहेत आणि त्यातून ते आपल्याला इन्स्पायर करतायत. त्यामुळे आम्हाला सगळ्यांनासुद्धा खूप आनंद आहे, खूप मला खूप अभिमान आहे या आपल्या सोहळ्यामध्ये, या सन्मान सोहळ्यामध्ये सहभागी होत असताना खूप काही शिकायला मिळालं. मी नेहाचं बघत होती, कोकणातली असल्यामुळे तिची एका बाजूला पडसबाग जपून परंपरा ती जपत आहे. तिच्या आजीला पण मी त्यांनाही मनापासून प्रणाम करीन की तिने एक आजीने तुला हे एक म्हणजे एक प्रोत्साहन दिलं हे काम करण्यासाठी. निलोफर असतील, पिंक रिक्षा जे चालवतात, आणि मला वाटते की आम्ही जी योजना पिंक रिक्षा आणले त्याच्यामध्ये आम्ही निलोफरताईंना नक्कीच त्यांचं मार्गदर्शन घेऊ की त्यांनी कशा पद्धतीने ही राबवली. त्यानंतर दोन जावासुद्धा एकत्र काम करू शकतात हे उदाहरण आम्हाला पाहायला मिळालं. आणि कृष्णाई आहे, कृष्णाईने भारूड सादर करून तिने जे एक तिची कलेच्या माध्यमातून जी जागृती निर्माण केली आहे तीही त्यानिमित्ताने पाहायला मिळाली. पालवी तर कालच आम्ही त्यांना बाल हक्क आयोगाच्या वतीने सुद्धा सन्मानित केलं, आज त्यांचा पुन्हा सन्मान होतोय, मला खूप आनंद आहे. सबाजी आप भी है, फुटबॉल, I think cricket आणि इतर सगळे जे खेळ आहे त्यांच्याकडे खूप लक्ष असतं. फुटबॉलकडे नवी पिढी पण आकर्षित आहे, पण महिलांना त्याच्यामध्ये आणणं मला वाटतं हे एक उल्लेखनीय काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर गडचिरोली आणि इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी त्याच्यावर मात करून आज तिने स्वतःसाठी एक तिची एक इच्छाशक्ती त्यानिमित्ताने आम्हाला पाहायला मिळाली, जी दांडगी आहे. आणि तिने एक म्हटलं की मुलगाच फक्त घर सांभाळू शकतो असं नाही, मी सुद्धा मुलगी आहे, माझ्या दोन बहिणी आहेत मोठ्या आणि त्यांची घराची जबाबदारी तिने आज घेतली. दापोलीमध्ये ज्यांनी त्या ठिकाणी सर्व प्राण्यांची सेवा ते करतायत, आई असूनसुद्धा कुठेतरी त्या आईचं कर्तव्य पार पाडत असताना सुद्धा त्या त्यांच्या पतीची साथ देऊन सर्व जे तिथे पशु आहेत आणि त्यांचंही पालनामध्ये त्यांनी एक मोठा सहभाग घेतलेला आहे. अनेक यापुढेही असतील, पण मला स्वतःला मी भाग्यशाली समजते की आज तुम्हा सर्वांचा सन्मान करता आला. आणि आपल्याला किती जण प्रोत्साहन देतील, याची वाट न बघता तुम्ही स्वतः सक्षम असलं पाहिजे स्वप्न बघण्यासाठी आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आणि तो प्रयत्न तुम्ही करत राहा. त्या सर्व महिलांना मी महिला दिनाच्या सुद्धा या निमित्ताने शुभेच्छा देईन. माझी इतकीच एक इच्छा राहील की महिला दिन ज्या वेळेला अधिकाधिक पुरुष साजरा करतील त्यावेळेला खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा करण्याचा एक विशेष आनंद आम्हाला सगळ्यांनाच त्या निमित्ताने होईल. पण न्यूज एटीनचे पुन्हा एकदा आभार. Thank you.
एक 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 आणखीन मला राजकारणातली महिला संघर्ष यात्री म्हणून खरं पंकजा पंकजाताई तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. त्यांचा संघर्ष आम्ही खूप बघितलेला आहे, जवळनं बघितलेला आहे आणि म्हणजे अतिशय प्रांजळपणे आम्हाला तुम्हाला विचारायचं आहे की कारण एरवी आपण राजकीय राजकीय कुठला तरी एक कोन धरून आम्ही तुम्हाला प्रश्न विचारत असतो. मला खरंच विचारायचं आहे की आत्ताचा हा जो सगळा राजकीय पट चालू आहे, या राजकीय पटामध्ये अनेक तरुणी, अनेक महिला यांना वाटतं की आपण ह्या सत्ता कारणामध्ये यावं, या या प्रकारच्या या सगळ्या एका पॉवरमध्ये यावं, यावं की न यावं हे तुम्ही सांगा आम्हाला.
पहिले तर मी सर्वात प्रथम मंदारजी तुमचे आभार व्यक्त करते, न्यूज एटीन लोकमतचे आभारही व्यक्त करते, अभिनंदनही करते. आदितीनी सांगितलं की संघर्ष आला शब्द आला की आम्ही इकडे <laughs> टाकून दिलाय, तर त्याच्यावर उत्तर देण्याआधी मी सर्वांचे अभिनंदन करते. अगदी रोहिणी नक्षत्र असा तुमचा उल्लेख केला, त्या नक्षत्रापासून ते निलोफरपर्यंत, अगदी कृष्णाईपासून ते पालवीपर्यंत, सभापासून ते अगदी दोन जावा जावा एकत्र काम करेपर्यंत सगळ्यांचा उल्लेख खरं तर आदितीने केला. मी आपला तेवढा वेळ घेणार नाही, तर सर्वांचं अभिनंदन करते. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या गोष्टीपेक्षा वेगळी होती, प्रत्येक कहाणी दुसऱ्या कहाणीपेक्षा वेगळी होती, प्रत्येक संघर्ष दुसऱ्या संघर्षापेक्षा वेगळा होता. राजकारणाच्या या सत्ताकारणात यावं का नाही असा तुम्ही मला प्रश्न विचारल्यामुळे ज्याला जिथे जावं वाटतं त्यांनी तिथे जावं आणि मुक्ता सन्मान मिळवावा असं जीवन त्याचं असावं. राजकारणात ज्याला यायचंय त्यांनी यावं, ज्याला नाही यायचंय त्यांनी नाही यावं. ज्याला नारळ काढणं वरती जाऊन एक मोठं काम आहे असं एक वेगळेपण त्यांनी दाखवलं, मुक्ता स सन्मान मिळवला. कोणाला लिहून सन्मान मिळतो, कोणाला अभिनय करून सन्मान मिळतो. फक्त सन्मान मिळण्याची अपेक्षा मात्र राजकारणात आल्यावर कमी करावी, <laughs> कारण तो सन्मान फार कमी मिळतो. कारण राजकारणामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला वेगवेगळ्या क्रिटिसिझमला सामोरं जावं लागतं, वेगवेगळ्या परिस्थितींना सामोरं जावं लागतं आणि ती तयारी ठेवून कोणाला यायचं असेल तर त्यांचं स्वागत आहे. महिलांचं पार्टिसिपेशन राजकारणात वाढलं तर नक्कीच राजकारणाचं चित्र बदलेल.
म्हणजे काय, अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आता हे पुरुषाला कसं कळणार की तवा चुलीवर टाकायचा, त्याच्यावर भाकर टाकायची, त्याच्यावर चटके घ्यायचे, हे तिलाच कळणार आहे. आणि त्यामुळे तिला चटक्यांशिवाय काही मिळत नाही हे माहीत असल्यामुळे ती चटक्यांसाठी तयार असते, ती ह्या सगळ्या संघर्षासाठी तयार असते आणि ते क-, पेलत असताना ती ते सकारात्मकतेने पेलते. मी कृष्णाईला म्हणलं, तुझ्या चेहऱ्यावर इतकंच प्रसन्न हसू आहे ना, म्हणजे साक्षात तुम्ही देवीचं प्रतीक आहात. आज एच आय व्ही बाधित मुलांना जर गोठ्यात सोडून जात असतील घरचे लोकांना, त्यांना तुम्ही मातृत्वाचा प्रेम देताय. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या कहाण्या बघून रोहिणीताईंनी सांगितलं की आता मला समाज सेवा करायची इच्छा आहे, म्हणजे किती प्रामाणिकपणा त्यांनी बोलून दाखवला की हे मला आता करायचं आहे. पण कधी कधी तुमच्या वेगवेगळ्या अभिनयातून ते तुम्ही करत असता, इनडायरेक्टली नक्की करत असता आणि त्याचा प्रभाव नक्की समाजमनावर असतो. अ, तर ज्याला ज्या क्षेत्रात यायचं आहे त्याचं स्वागत आहे. निर्णय घेण्याच्या क्षेत्रात जास्त महिला आल्या, ऑथॉरिटी जिथे आहे त्या क्षेत्रात जास्त महिला आल्या तर नक्कीच मला वाटतं फरक पडतो, कारण महिला विभक्त होत नाहीत आपल्या मूळ मुद्द्यापासून. तुम्ही बघा, एखादा पुरुष, माझे अनेक कार्यकर्ते आहेत, बायको वारली आहे, वर्षाच्या आत लग्न करून मोकळे झालेले आहेत, पण माझे असे कार्यकर्ते आहेत ज्यांचे नवरे वारले आहेत पण वीस वीस वर्ष, दहा दहा वर्ष त्या एकट्या संसार थेटतात. स्त्रीला संसार करण्यासाठी दुसरं चाक मोडलं तरी खेटता येतं आणि त्याच तिची ताकद आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त स्त्रिया त्या मुख्य पदावर, मुख्य भूमिकेत यावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुमचा हातभार लागावा अशा कार्यक्रमात आम्हाला यायला तुम्ही संधी द्यावी असंही या निमित्ताने माझं मत आहे.